नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत एक अत्यंत उपयुक्त आणि रोजच्या इंग्रजी संभाषणात खूप वेळा वापरला जाणारा काळ, Present Continuous Tense. हा काळ आपल्याला सांगतो की कुठलीही कृती आत्ता या क्षणी चालू आहे किंवा सध्या सुरू असलेली आहे किंवा नजीकच्या भविष्यात नक्की घडणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण याची रचना, उदाहरणे, प्रसंगांसह उपयोग. चला तर मग सुरुवात करूया Present Continuous Tense शिकण्याची. Present Continuous Tense म्हणजेच वर्तमान काळातील चालू क्रिया दर्शवणारा काळ आहे. लक्षात ठेवा, I am doing. व्याख्या. Present Continuous Tense वापरला जातो जेव्हा एखादी क्रिया सध्या चालू आहे, म्हणजेच हे क्षणी घडत आहे. मराठीतून सांगायचं झाल्यास, समजा तू मैदानाजवळून चालला आहेस आणि बघतोस की रवी फुटबॉल खेळतोय. तेव्हा तू म्हणशील, रवी फुटबॉल खेळतोय. हेच इंग्रजीत, Ravi is playing football. Ravi is playing football. हे वाक्य केवळ भाषेचं उदाहरण नाही, तर ते एक विशिष्ट प्रसंगात वापरायचं असतं, जेव्हा क्रिया त्या क्षणी घडत असते. प्रसंग. तू आणि तुझी मैत्रीण शाळेच्या मैदानाजवळून चालत आहात. तुझी मैत्रीण रवीला ओळखत नाही. तिने विचारलं, Who is Ravi? दुहेरी अवतरण चिन्ह. रवी कोण आहे? तू मैदानाकडे बोट दाखवून म्हणतेस, Look, Ravi is playing football. पाहिलंस का? रवी फुटबॉल खेळतोय. याच वाक्याचा उपयोग का झाला? कारण रवी त्या क्षणी फुटबॉल खेळत आहे. ही क्रिया सद्यस्थितीत चालू आहे, म्हणून Present Continuous Tense वापरला. दुसरी कल्पनारम्य सिच्युएशन. तू आपल्या आईला फोनवर सांगतेस, आई, मी आता मैदानात आहे. Ravi is playing football and the others are watching him. Ravi football खेळतोय आणि इतर सगळे त्याचं बघत आहेत. लक्षात ठेव, Ravi is playing football हे वाक्य तेव्हाच वापरायचं जेव्हा रवी नेमकं त्या क्षणी फुटबॉल खेळत असतो. हा वाक्यप्रकार भविष्य, सवय किंवा पूर्ण केलेली क्रिया दर्शवत नाही. लक्षात ठेव, Present Continuous Tense म्हणजे सध्या घडणारी किंवा सुरू असलेली क्रिया. रचना अशी असते. कर्ता आणि त्यानुसार is, am किंवा आर आणि नंतर क्रियापदाला इन लावून. उदाहरणे, I am writing. He is reading. They are playing. जर कृती होत नसेल तर नॉट घालून नकारार्थी वाक्य तयार करतात. I am not sleeping. She is not cooking. We are not going. हे वाक्य तेव्हाच वापरायचं जेव्हा एखादी कृती नेमकी त्या क्षणी होत असते किंवा होत नाही. हे वाक्य प्रत्यक्ष पाहिलेल्या सिच्युएशनमध्ये जास्त वापरतात.
रवी हा एकवचनी कर्ता असल्यामुळे इज वापरतो. Ravi is playing football म्हणजे रवी फुटबॉल खेळतोय. Ravi is not playing football म्हणजे रवी फुटबॉल खेळत नाहीये. ही रचना लक्षात ठेवून स्वतःचे वाक्य तयार करण्याचा प्रयत्न करा. Present Continuous Tense फक्त आत्ता हे क्षणी चालू असलेल्या क्रिया दाखवण्यासाठीच वापरला जात नाही, तर आजूबाजूच्या कालावधीतील क्रिया दाखवण्यासाठीही वापरला जातो. समजावून सांगणारा सोपा नियम: जर एखादी कृती आत्ता त्या सेकंदाला चालू नसेल, पण या दिवसांत, या आठवड्यात, सध्या, या काळात सुरू असेल, तर आपण तिला Present Continuous Tense मध्येच लिहितो. उदाहरण प्रसंग. प्रसंग: तू सध्या घरी बसलेली आहेस आणि जेवत आहेस. तुझी मैत्रीण कॉल करून विचारते, "Hey, what are you doing nowadays?" दुहेरी अवतरण चिन्ह. अगं, हल्ली काय करतेस? तू उत्तर देतेस, "Right now, I am eating lunch. But these days, I am learning English." आत्ता मी जेवत आहे, पण सध्या मी इंग्रजी शिकते आहे. यात दोन्ही वाक्ये Present Continuous Tense मध्येच आहेत. I am eating lunch. आत्ता या क्षणी जेवत आहेस. I am learning English. सध्या, या काळात इंग्रजी शिकते आहेस, जरी त्या क्षणी शिकत नसलीस तरी. लक्षात ठेवण्यासारखी काही एक्सप्रेशन्स. Present Continuous Tense हे अशा एक्सप्रेशन्स सोबत वापरतात: These days, nowadays, currently, at present, this week, this month. अजून उदाहरणे. She is studying for the exam this week. या आठवड्यात ती अभ्यास करते आहे. We are building a new house these days. या दिवसांत आम्ही नवीन घर बांधतोय. I am not going to classes this month. या महिन्यात मी क्लासेसला जात नाहीये. She is studying for the exam this week. प्रसंग: मित्रांशी गप्पा मारत असताना ती तिच्या मोबाईलवर गेम खेळत आहे. पण अचानक म्हणते, "I am studying for the exam this week." मी या आठवड्यात परीक्षेसाठी अभ्यास करत आहे. म्हणजेच सध्या तिचं लक्ष गेमवर नसलं तरी मनाने ती अभ्यासाच्या तयारीत आहे. दोन. We are building a new house these days. प्रसंग: तुम्ही एका कॅफेमध्ये बसून गप्पा मारत आहात. तुमचा मित्र थोडा व्यस्त दिसतोय. मोबाईलवर काही फोटो बघत आहे. तो म्हणतो, "We are building a new house these days." या दिवसांत आम्ही नवीन घर बांधतोय. तो सध्या प्रत्यक्ष घर बांधत नाहीये, पण या काळात घराच्या कामात गुंतलेला आहे.
तीन. I am not going to classes this month. प्रसंग, तू आपल्या शिक्षकाला भेटायला गेलीस. शिक्षक विचारतात, Are you coming to classes regularly? दुहेरी अवतरण चिन्ह. तू उत्तर देतेस, I am not going to classes this month. या महिन्यात मी क्लासेसला जात नाहीये. सद्यस्थितीत तू वर्गात नाहीस, पण बोलताना ते सांगत आहेस. चार. Right now, I am eating lunch. But these days, I am learning English. प्रसंग, फोनवर मित्राशी बोलताना तू जेवत आहेस. मित्र विचारतो, What are you doing these days? दुहेरी अवतरण चिन्ह. तू म्हणतेस, Right now, I am eating lunch. But these days, I am learning English. तू सध्या जेवत आहेस, पण सध्याच्या काळात इंग्रजी शिकण्यावर लक्ष आहे. पाच. She is working on her project currently. प्रसंग, तू ऑफिसमध्ये आहेस आणि सहकारी तुमच्याकडे विचारतो, What is Priya doing? दुहेरी अवतरण चिन्ह. तू म्हणतोस, She is working on her project currently. तिचा प्रोजेक्टवर सध्या लक्ष आहे. प्रत्यक्ष काय करत आहे ते वेगळं असू शकतं. सारांश. Present Continuous Tense मध्ये वाक्य वापरताना प्रत्यक्ष त्या क्षणी क्रिया न होताही सध्याच्या काळात चालू असलेल्या क्रियांचा संदर्भ दिला जातो. म्हणून तो वेगळं काही करत असला तरीही बोलताना प्रेझेंट कंटिन्युअस वाक्य म्हणू शकतो. Present Continuous Tense चा एक खास उपयोग म्हणजे नक्की ठरलेल्या भविष्यातील कृती, प्लॅन्ड फ्युचर ॲक्शन्स, दाखवण्यासाठी करतात. हा उपयोग बोलचालीत खूप नैसर्गिक वाटतो आणि इंग्रजीत नेहमीच वापरला जातो. रचना: सब्जेक्ट अधिक is, am, R अधिक वर्ब अधिक इन अधिक फ्युचर टाइम रेफरन्स. उदाहरणे: I am meeting the doctor tomorrow. She is going to Pune next week. We are having dinner with them on Sunday. They are coming to my house this evening. हे कधी वापरायचं? जेव्हा कृती आधीच ठरवलेली आहे, वेळ आणि नियोजन निश्चित आहे, बोलणाऱ्याला त्याची खात्री आहे. एक. I am meeting the doctor tomorrow. प्रसंग, तुझी मैत्रीण विचारते, काही प्लॅन आहे का उद्याचा? दुहेरी अवतरण चिन्ह. तू म्हणतेस, I am meeting the doctor tomorrow. मी उद्या डॉक्टरांना भेटते आहे. डॉक्टरची अपॉइंटमेंट आधीच ठरलेली आहे, म्हणून प्रेझेंट कंटिन्युअस वापरला.
दोन. She is going to Pune next week. प्रसंग. तुझा मित्र विचारतो, प्रिया कुठे आहे? दुहेरी अवतरण चिन्ह. तू उत्तर देतेस, She is at home now. But she is going to Pune next week. तिने पुढच्या आठवड्याची ट्रिप आधीच ठरवली आहे. तीन. We are having lunch with sir on Sunday. प्रसंग. कोणीतरी विचारतो, संडेला काय? रचना (Structure). सकारात्मक वाक्य. सब्जेक्ट अधिक is, am, R अधिक वर्ब अधिक इंग. उदाहरणे: I am eating dinner. She is reading a book. They are playing cricket. नकारात्मक वाक्य. सब्जेक्ट अधिक is, am, R अधिक नॉट अधिक वर्ब अधिक इंग. उदाहरणे: I am not eating now. He is not watching T V. We are not going to school. प्रश्नवाचक वाक्य. Is, am, R अधिक सब्जेक्ट अधिक वर्ब अधिक इंग. उदाहरणे: Are you coming? Is he studying? Am I disturbing you? कधी वापरतो? सध्या चालू असलेल्या कृतीसाठी. She is cooking right now. आजूबाजूच्या कालावधीतील कृतीसाठी. I am learning French these days. नक्की ठरलेल्या भविष्यातील कृतीसाठी. We are going to the doctor tomorrow. काही महत्त्वाचे क्रियापदे वर्ब्स ज्यांचे इंग रूप: Eat eating, write writing, run running, dance dancing. कर्ता सहाय्यकारी क्रियापद. मी I am. तो ती ते रवी मिनल ते एकवचनी नाव. इज तो. He is ती. शी इज ते. It is Ravi is मी आणि तू आम्ही. We are ते दोघे ती मुले अनेकजण. They are Tu. You R तू आणि मी आर. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भविष्यात अजून सोपी आणि उपयुक्त इंग्रजी शिकण्यासाठी इथेच भेटूया. धन्यवाद.